मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ही आहे Nokta micro simplex plus metal detector. तुम्ही पाहू शकताय, ही मेन युनिट आहे. फुल्ली वॉटरप्रूफ मेटल डिटेक्टर आहे. दोन वर्षाची वॉरंटी भेटते मित्रांनो ह्याच्यामध्ये. प्लस ह्याच्यामध्ये आपण बघू शकताय टॉर्च लाईट, फ्लॅश लाईट आहे. रात्रीचं आपल्याला काम करण्यासाठी लाईटची सुविधा देखील दिलेली आहे. प्लस ह्याच्यामध्ये all metal mode, field mode, park mode, beach mode असे वेगवेगळे मोड आहेत. प्लस कंपनीसोबत आपल्याला ही येते अकरा इंचेसची डबल डी कॉईल. ही पाहू शकताय तुम्ही, कंपनीसोबत आपल्याला सिम्प्लेक्स प्लस मेटल डिटेक्टरमध्ये भेटते. आणि त्यासोबत अगर तुम्हाला अपडेट व्हायचं आहे, समजा ह्याच्यापेक्षा जादा डीप तुम्हाला काम करायचं आहे, तर ही मशीन रेग्युलरली मित्रांनो पाच ते सहा फुटापर्यंत ह्या कॉईलवरती काम करते. आणि याला दोन वर्षाची इथं पाहू शकताय फुल्ली वॉरंटी आहे. आणि याच्यानं ह्याच्यानंतर अगर तुम्हाला आणि डीप पाहिजे आहे आणि तुम्हाला खोलवर पाहायचं आहे तर याच्यामध्ये नोक्ता मायक्रो कंपनीची ओरिजिनल कॉईल विकतो मित्रांनो. लोकल ब्रँडच्या कॉईल आपल्याकडे भेटत नाहीत. तर ही पंधरा इंचेसमध्ये कॉईल आहे, ही पण ह्याच्यासोबत तुम्हाला भेटेल मित्रांनो. अगर घ्यायचं असेल तर संपर्क करा. कोल्हापूर महालक्ष्मी इथं आपलं ऑफिस आहे. आपण येऊन ग्राउंड टेस्ट करून मेटल डिटेक्टर खरेदी करू शकताय. तर हा मेटल डिटेक्टर आपल्याला दोन वर्षाच्या वॉरंटीसहित मेड इन टर्कीचा डिटेक्टर आहे मित्रांनो. फुल्ली वॉटरप्रूफ आहे, पूर्ण पाण्यामध्ये तुम्ही वापरू शकताय. ह्याच्यासोबत तुम्हाला हेडफोन, ही एक eleven inches double D search coil, ही दोन डाटा केबल आणि एक बेल्ट अशा ॲक्सेसरीज ह्याच्यासोबत तुम्हाला भेटतात. तर आपल्याकडं Fisher, Teknetics, Bounty Hunter, Garrett ह्या सर्व प्रकारच्या मशीन उपलब्ध आहेत मित्रांनो. खरेदी करण्यासाठी संपर्क करा. Good bye.